हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आता हा स्वामींचा अभिषेक चाललेला आहे आणि अन्नपूर्णा देवीचा वाढदिवस असल्यामुळे अन्नपूर्णाची आपली माझ्या आवडीने मी पूजा केलेली आहे. तर देवी खूप छान दिसत आहे आज. आणि सर्व पूजा वगैरे आटपल्यानंतर मी घरातील कामावर सुरुवात केली. परी गेली होती गावाला आईकडं, आईच्या घरी गेली होती. तर सर्व कामं मलाच करावे लागलेले आहे. तर आता सर्व कामं करून मशीन वगैरे लावली फरशी झाल्यानंतर. आणि आता जी दुपारची थोडीफार भांडी होती ती घासून घेतली आहे मी. आणि आता पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळे तर पहिल्यांदा त्यानंतर पूजा आटपल्यानंतर किचन वाट्याची पूजा करून घेतलेली आहे आता गॅस शेगडीची ह्याची. आणि दरवाजांवरती पण स्वस्तिक काढून घेतलेले आहे. त्यानंतर हळदीचं लेपनही करायचं आहे. आणि ही सर्व कामं आटपताना मला 2 वाजून गेले होते. आणि त्यानंतर मी डाळ शिजायला टाकली होती, स्वयंपाक करायचा होता. स्वयंपाक झाल्यानंतर मला भैरवनाथाच्या मंदिरात जाऊन नैवेद्यही दाखवून यायचा होता. तर आता हळदीचं लेपन झालेलं आहे. तर तुम्ही कुणी कुणी केलं हळदीचं लेपन कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब हे नक्की करत जा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल की मी कुठल्या कुठल्या सेवा करते ती. तर आता हे हळदीचं लेपन झालेलं आहे आणि आता बाकीची कामं खूप पडलेली होती, का तर मग एकटीच करण्यासाठी होते. तर दिवस माझा पूर्ण दिवस कामामध्येच गेला, थोड्या वेळही मला बसता आलं नाही. आणि आता हळदीचं लेपन किती छान दिसत आहे बघा. आमच्या इथं पाऊसही झाला होता थोडा त्यानंतर. तर आता स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. दारामध्ये खूप छान दिसत होतं. तर आता डाळ वगैरे शिजली होती. एक साईडला मी बाकीचं रांगोळी वगैरे काढत काढत मी आपली डाळही शिजवून घेतली होती. आता आमटी वगैरे झालेली आहे आणि आता भजी वगैरे. आणि तितक्यात आई आले होते, आई आणि बहिणी ती, आणि बाहेर वडील होते. परीला सोडवण्यासाठी आले होते ते. मग त्यांनी तेही जेवण करून गेले मग. आणि स्वामींना बघा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला आहे. त्यानंतर आम्ही भैरवनाथाच्या मंदिरात गेलो होतो. तर तिथंही आणि गावातल्या मंदिरातही गेलो होतो. पहिल्यांदा सर्वात पहिलं गावातल्या मंदिरात गेलो होतो आणि त्यानंतर एक आपल्या वस्तीवरती मंदिर बांधलेलं आहे भैरवनाथाचं, तर तिथं गेलो होतो आम्ही. तर तिथे दोन्ही देवांना नैवेद्य दाखवला. तेही नवीन मंदिराचं बांधकाम झालेलं आहे, खूप छान मंदिर आहे. आणि सर्व यात्रेकरू सगळे आले होते आणि परीच्या पप्पांना उशीर झाला यायला. आणि ते उशीर आल्यामुळं आम्ही खूप लेटमध्ये 7-7:30ला मला वाटतं नैवेद्य दाखवायला गेलो होतो. आणि तिथून आल्यावरती जेवण वगैरे झालं आमचं. मग आई वडील हे पण गेले आणि परी तिथल्या तुळशीला पाणी घालत होती. राहिलेलं पाणी होतं बाटलीमध्ये, तर ते पाणी घालत होती. तर खूप छान असं वाटत होतं तिथं. पूर्णपणे सगळीकडे गुलाल ही गुलाल झालता. आणि तिथं काही थोडेफार फोटो काढले होते. तर आपला ब्लॉग कसं पाहिला, तुम्हाला कसं वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.